श्रीवर्धन मतदारसंघातून थेट आढावा घेतला आहे निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील यांच्याकडे.
193 श्रीवर्धन मतदारसंघाच्या निवडणुकीला आता प्रारंभ झालेला आणि काही वेळातच या ठिकाणावर मतदान केंद्रावरती मतपेट्या सुपूर्त होणार आहेत.
थेट बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत शेलार यांनी.
आपण थेट बातचीत करणार आहोत श्रीवर्धन निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, एकंदरीत श्रीवर्धन मतदारसंघामध्ये 351 बूथ आहेत, कसा पुढचा आढावा असेल?
श्रीवर्धन मतदारसंघामध्ये एकूण 351 बूथ आहेत. त्याकरता 394 पोलिंग पार्टी आपण तैनात केलेल्या आहेत. त्यामध्ये कर्मचारी जवळजवळ 1576 आहेत. शिपाई संवर्गातील जे कर्मचारी आहेत ते जवळजवळ 394 आहेत. मतदान केंद्रावर आपले BLO जे आहेत ते मदतनीस म्हणून काम करणार आहेत. मतदान केंद्रावर आल्यानंतर त्यांची नावं शोधणे, क्रमांक देणे याचं काम आपण BLO यांच्यावर सोपवलेलं आहे. त्याचप्रमाणे फर्स्ट एड बॉक्स जो आहे, जर कोणाला काही प्रॉब्लेम झाला मतदान केंद्रावर, मतदार असेल, आपले कर्मचारी असेल, त्यांच्यासाठी आशा किंवा अंगणवाडी सेविका आपण प्रत्येक केंद्रावर एक नियुक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे आपण बैठकीची व्यवस्था या ठिकाणी डिस्पॅच सेंटरला केलेली आहे. प्रत्येक टेबलला 4 चेअर आहेत, यामध्ये एक PRO आणि 3 पोलिंग ऑफिसर आपण नियुक्त केले. त्यांच्यासाठी बैठक व्यवस्था, साहित्य तपासणीसाठी सर्व साहित्य त्यांच्या टेबलवर उपलब्ध करून दिलेले आहे. आणि पोलिंग पार्टी फॉर्म झाल्यानंतर इथून जवळजवळ 49 बसेस आणि 24 जीप गाड्या आहेत ज्या मतदान केंद्राचे पोलिंग पार्टी नेणार आहे आणि 52 जे झेडवनसाठी जीप आहे ते त्यांच्यासोबत राहणार आहे. नंतर आमचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कोतवाल असतील, ते रूट गाईड म्हणून प्रत्येक बसमध्ये 2-2 लोक उपस्थित आहेत, जेणेकरून ते पूर्ण टीम आहे ती मतदान केंद्रापर्यंत सेफली जाईल. आणि त्यानंतर उद्याची पण व्यवस्था याच पद्धतीनं आहे, परत आले येताना पण आहे. आणि 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत मतदान आहे. सर्वांना माझी नम्र विनंती आहे, सर्व मतदारांना श्रीवर्धन मतदारसंघातील आपण उद्या या मतदानामध्ये हिरिरीने भाग घ्या आणि आपलं जे मागच्या वर्षीचा जो रेकॉर्ड आहे 60%चा, 62%चा, तो आपण यावर्षी पार करूया.
सर, एकंदरीत जर आपण पाहिलं तर 351 बूथवरती 1755 या ठिकाणी कर्मचारी वर्ग आपल्या तैनात करण्यात आलेला आहे. या कर्मचारी वर्गाचा भोजन असेल किंवा नाश्ता व्यवस्थेची पाहणी कशी आपण केलेली?
आजचा जो सकाळचा नाश्ता जेवण जे आहे ते या ठिकाणी आहे. उद्या परत आल्यानंतर जेवणाची व्यवस्था पण आपण या रिसिव्हिंग सेंटरला ठेवलेली आहे. आणि आज संध्याकाळी उद्या सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण आपण व्यवस्थापक नेमलेले आहेत, त्यांच्यामार्फत जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आणि सर्व मतदान कर्मचाऱ्यांना आपण भोजन भत्ता प्रतिदिन 150 प्रमाणे देतो. त्या 150 रुपयेमध्ये त्यांनी आमचे व्यवस्थापक त्यांना भोजन पुरवतील.
अशी व्यवस्था आपण ठेवलेली आहे.
हे होते आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील. यांनी सांगितलेलं आहे की गेल्या मागील 5 वर्षापूर्वी जो मतदान झालेला आहे त्यापेक्षा टक्का वाढवणं मतदारांच्या हातात आहे, परंतु मतदार राजांनी या ठिकाणी आता मतदान संख्येचा वाढ करून टक्केवारी वाढवावी अशी एकंदरीत आवाहन मतदार राजाला निवडणूक निर्णय अधिकारी महेश पाटील यांनी केलेलं आहे. श्रीकांत शेलार, पुढारी न्यूज, रायगड. काय सांगाल, एकंदरीत श्रीवर्धन मतदारसंघाची निवडणुकीला प्रारंभ झालेला आहे, किती मतदारसंघामध्ये पोलीस तैनात ठेवण्यात?
श्रीवर्धन मतदारसंघामध्ये आपल्याकडे जवळपास 351 मतदार केंद्र येतात. त्याच्यामध्ये आपण जवळपास 650 प्लस पोलीस फोर्स डिप्लॉय केलेला आहे. त्याच्यामध्ये होमगार्ड, पोलीस अंमलदार आणि आपल्या BSFच्या कंपनी आहेत आणि आपल्याकडे रिझर्व्ह फोर्स पण भरपूर आहे. त्याच्यामुळे श्रीवर्धन मतदारसंघातली निवडणूक ही शांततेत पार पडेल आणि सर्व जनतेलाही आव्हान आहे की सर्वांनी शांततेत मतदान करावं. काही गोंधळाची स्थिती असेल तर तात्काळ पोलिसांना संपर्क साधावा. आपल्या पोलीस सेक्टर व्हेकल सतत फिरत राहणार आहे, त्याच्यामध्ये अधिकारी अंमलदार असणार आहेत. प्रत्येक सेक्टरमध्ये आपण ती व्हेकल डिप्लॉय केलेली आहे. तर काही असेल तर त्या तात्काळ आपण त्या अधिकाऱ्यांना ते गाडी घेऊन आपण त्या ठिकाणी पोहोचू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही डाईल 112चा जास्तीत जास्त वापर करावा प्रत्येक नागरिकांनी, जेणेकरून आमच्यापर्यंत तुमची माहिती पोहोचत राहील. कारण की श्रीवर्धन मतदारसंघ हा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये माणगाव, तळा, रोह्याचा पण भाग येत आहे. त्याच्यामुळे आम्हाला तात्काळ तुम्ही कळवलं तेवढी आमची ॲक्शन क्विक असेल.